आज आपण राणूबाईच्या दर्शनाला जाणार आहोत. गडदुबाई देवीकडे जाण्यासाठी जो घाट रस्ता आहे त्याच रस्त्याने वरती गेल्यावर गडदुबाईकडे जाण्यासाठी जी कमान लागते त्याच्या जवळच एक रस्ता उजव्या बाजूस वळतो. त्या पठारावर जाणाऱ्या रस्त्याने साधारण 300 मीटर अंतरावर हे मंदिर लागते. ही खरे तर जंगलातील देवी आहे, आमचे दैवत आहे, परंतु आज तिथे जंगल नाहीच आहे. आमचे लहानपणीचे धार्मिक विधी जसे बाराही, जावळ काढणे हे या देवीच्या साक्षीने होतात. चला तर दर्शन घेऊया राणूबाई देवीचे.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पड्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
फिरत्याचा कावरती देसी,
फिरत्याचा कावरती देसी,
मातीला कार विठ्ठला तू वेडा कुंभार,
विठ्ठला तू वेडा कुंभार. लेकरांची सेवा केली तू आई,
हो लेकरांची सेवा केलीस तू आई.
कस पांग फेडू कस होतराई, होतराई होतराई. तुझ्या उपकारा जगी तोड नाही.